मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. मंडळी, सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला आता जवळपास सत्तर दिवसांचा कालावधी होत आला आहे. या प्रकरणावरून बीडमध्ये रोज काही ना काही घडताना आपण पाहतो आहोत. त्यातच आज खासदार सुप्रिया सुळे, आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज massajog येथे भेट दिली. या भेटीमध्ये santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेत या प्रकरणामध्ये पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलंय. यावेळी सुप्रिया सुळे यांना santosh deshmukh यांच्या कुटुंबियांनी घडलेल्या प्रकाराबद्दल काही गोष्टी देखील सांगितल्या. यावेळेस उपस्थित असणाऱ्या गावकऱ्यांनी देखील आपापल्या पद्धतीनं सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड यांना घडलेली घटना आणि काही पार्श्वभूमी देखील त्या संदर्भात सांगितली. या दरम्यान santosh deshmukh यांच्या आईनं दिवंगत santosh deshmukh यांच्या आठवणी सांगितल्यानं काही काळ यावेळी भावनिक वातावरण निर्माण देखील झालं होतं. त्यावेळी सर्वांनाच अश्रू देखील अनावरण झाले. यावेळी santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी देखील केज तालुक्यात आणि एकूणच बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची गुंडगिरी आणि बेकायदा कामं चालू आहेत ती परिस्थिती कशामुळे निर्माण झाली याबद्दलची काही परिस्थिती सुळे यांच्या कानावर घातली. दरम्यान आरोपींच्या नावावर असलेले गुन्हे पाहता ते सराईत गुन्हेगार होते. आरोपींवर असणारे एकूण गुन्हे गंभीर स्वरूपाचे असल्याचं देखील देशमुख यांनी सुळे यांच्या कानावर घातलं. santosh deshmukh हे सरपंच म्हणून आणि त्यांच्या कुटुंबियांची गावामध्ये असणारी ओळख आणि त्या माध्यमातून याबद्दलच्या बऱ्याच गोष्टींची चर्चा यावेळी करण्यात आली. या प्रकरणामध्ये सुरू असलेला तपास तसंच अद्यापपर्यंत फरार असलेला आरोपी krushna andhale याचा शोध आणि सुरुवातीला तपासामध्ये झालेल्या मोठ्या प्रमाणातल्या चुका याबद्दल सुप्रिया सुळे आणि आव्हाड यांच्या कानावर देखील घालण्यात आलं. या प्रकरणामधल्या तपासासंदर्भात प्रश्न उपस्थित करत ठराविक कालावधीमध्ये तपास न झाल्यास अन्नत्याग आंदोलन करण्याचा गावकऱ्यांनी यावेळी इशारा दिलाय. dhananjay deshmukh यांनी देखील माध्यमांना माहिती दिली. याच भेटीदरम्यान santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न होता अशी माहिती गावकऱ्यांनी यावेळी दिली. त्यासाठी एक महिला देखील तयार करण्यात आली होती आणि तिच्या माध्यमातून या प्रकरणाला अनैतिक संबंधाचं वळण देण्याचा प्रयत्न करण्यात येणार होता असेही प्रश्न उपस्थित झाले. दरम्यान या भेटीनंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलं. या प्रकरणातला आरोपी krushna andhale अद्यापही का सापडत नाही? जर सरकार विरोधी पक्षातल्या नेत्यांचे फोन टॅप करू शकते तर हा आरोपी कसा सापडत नाही असं सुळे यांनी प्रश्न विचारला आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस हे सुसंस्कृत नेते आहेत. santosh deshmukh यांचं कुटुंबीय त्यांना ऑलरेडी भेटलं आहे, त्यामुळे आठ दिवसात न्याय मिळेल अशी आपल्याला अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. आपण मुख्यमंत्र्यांना भेटून या प्रकरणामध्ये न्याय द्यावा असं पदर पसरून मागणी करणार आहोत असं सुळे म्हणाल्या. तसंच या प्रकरणामध्ये खासदार bajrang sonawane यांनी आपण केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट घेतली होती आणि तेव्हा देखील या प्रकरणामध्ये लक्ष ते घालतील आणि कुणाची गय केली जाणार नाही असे देखील माहिती सुप्रिया सुळे यांनी यावेळी दिली. राज्यात भाजप महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं आहे, मात्र असं असताना न्याय मिळणार नसेल तर या सत्तेचा काय उपयोग? जो कोणी या प्रकरणामागे आहे त्याला फाशीची शिक्षा व्हायला हवी. बीडमध्ये सध्या सुरू असलेली गुंडगिरी थांबली पाहिजे. पैशांची आणि सत्तेची एवढी मस्ती कशी काय एखाद्याला येऊ शकते? walmik karad हा पोलिसांना त्या माध्यमातून व्हिडिओ कॉल करून माहिती कशी काय सांगू शकतो असं देखील सुप्रिया सुळे यांनी विचारलं आहे.
आणि या संदर्भात पोलिसांवर त्यांनी देखील गंभीर आरोप केले. खून झालेल्या तारखांच्या वेळी पोलीस अधीक्षक आणि डीवायएसपींच्या सीडीआर काढा अशी मागणी सुळे यांनी केली. तसंच न्याय मिळाल्याशिवाय आपण शांत बसणार नाही अशी भूमिका यावेळी सुळे यांनी घेतल्याचं पाहिलं. massajog इथल्या भेटीनंतर सुळे आणि आव्हाड यांनी परळी इथं दिवंगत व्यापारी mahadev munde यांच्या कुटुंबियाची देखील भेट घेतली. यावेळी mahadev munde यांच्या पत्नीनं या प्रकरणामध्ये अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आली नसल्याची माहिती दिली. आपल्याला न्याय मिळत नाही असं देखील त्या म्हणाल्या. या हत्या प्रकरणात केवळ तपास होतो आहे, मात्र कुणीही सापडत नाही अशी खंत यावेळी mahadev munde यांच्या कुटुंबियांनी यावेळी व्यक्त केली. हे प्रकरण नेमकं कसं घडलं आणि याच्या मागे कशी हत्या करण्यात आली याबद्दल मुंडे यांच्या कुटुंबियांनी सविस्तर अशी हकीकत सुळेंना सांगितली. या भेटीदरम्यान सुप्रिया सुळे यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना कॉल लावत या घटनेबद्दल काही प्रश्न विचारल्याचं देखील सांगितलं जात आहे. दरम्यान या प्रकरणावर माध्यमांशी बोलत असताना आमदार jitendra awahad यांनी या सगळ्या चौकशीवरच आपल्याला संशय निर्माण होतो आहे असं म्हटलंय. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात तपास करणारा अधिकारी महाजन यांचा देखील उल्लेख करत वाल्मिक कराडला मदत करणारा अधिकारी या प्रकरणामध्ये असेल तर कसला न्याय मिळणार? walmik karad आणि dhananjay munde यांच्या संपर्कातलेच पोलीस अधिकारी या जिल्ह्यामध्ये असल्यामुळे जोपर्यंत मुंडे मंत्रिमंडळात आहेत तोपर्यंत या प्रकरणामध्ये काहीही होणार नाही असं jitendra awahad यावेळी म्हणाले. सध्या walmik karad अटकेत असलेल्या कारागृहात त्याच्या परिचयातले व्यक्ती गुन्हेगार म्हणून पाठवले जातात आणि ते कराडसोबत वेळ घालवतात आणि हा अतिशय घृणास्पद प्रकार असल्याची माहिती देखील आव्हाड यांनी दिली. या बीड जिल्ह्याचं काय करून ठेवलं आहे? कायदा सुव्यवस्थेचा पत्ता नाही, गुन्हेगारी आणि बेकायदा कामे याच लोकांना आजपर्यंत केली आहेत असा आरोप आव्हाड यांनी केला. मंडळी दरम्यान भाजप आमदार suresh dhas यांनी देखील आज माध्यमांना बोलत असताना वादग्रस्त पोलीस अधिकाऱ्याची एस I T चौकशी करा अशी मागणी केली आहे. या संदर्भात त्यांनी रश्मी शुक्ला यांची भेट घेतल्याचं सांगितलं जात आहे. mahadev munde हत्या प्रकरणातले आरोपी देखील लवकरच सापडतील अशी माहिती धस यांनी दिली. मुंडे आणि धस यांच्या भेटीबद्दल संभ्रम निर्माण करण्यात आला असून आपण मुंडे यांची निश्चितच भेट घेतली, मात्र साडेचार तास हा जो काही वेळ सांगितला जातो तो चुकीचा आहे, त्याबद्दल बावनकुळे यांनाच आपण विचारलं पाहिजे असं धस म्हणाले. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धस यांच्या पोलीस महासंचालकांच्या भेटीवर प्रतिक्रिया देत असताना आपल्याला धस यांच्यावर आता काही बोलायचं नाही, त्यांची विश्वासार्हता संपलेली असल्याची प्रतिक्रिया दिली. मंडळी, एकूणच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये आज घडलेल्या घटना पाहता वेगवेगळ्या प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात उमटत आहेत. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.